थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला वाटलं असेल नेमका हा काय प्रकार आहे, खरंच लग्न झालं नाही तर 25,000 रुपये भेटणार आहेत का, नेमकं याच्यामध्ये काय भानगड आहे? तर खरंच ही बातमी सत्य आहे, खरी आहे. ज्यांची लग्न झाली नाहीत त्यांना 25,000 रुपये मिळणार आहेत. पण मात्र ते सरकार का देणार आहे, कशामुळे देणार आहे आणि नेमकं कोणाला देणार आहे तेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, राज्यामध्ये सध्या तरुणांची संख्या वाढत आहे, अनेकांची लग्नाचे वय होत आहेत, पण मात्र तरी सुद्धा त्यांना लग्नासाठी पोरी मिळत नाहीयेत, नवऱ्या मिळत नाहीयेत. मग आता लग्नासाठी पोरगी मिळत नसल्यामुळं, दुसरीकडं हाताला काम नसल्यामुळं, नोकरी नसल्यामुळं, बेरोजगार असल्यामुळं तुमचं पोरगं काही करत नाही, कमवत नाही आणि पाहिजे तसा जॉब नाही म्हणून अनेक जण लग्न नाकारत आहेत आणि पोरांना पोरीच देत नाहीत. मग याच्यामध्ये पोरांची चुकी आहे का? ते नोकऱ्यासाठी एखाद्या मोठा जॉब मिळवण्यासाठी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेत आहेत, परंतु किती जरी शिक्षण घेतलं, किती जरी मोठी पदवी घेतली तर मनासारखं काम मिळत नाही, मिळालं तर पॅकेज मिळत नाही, तसा पैसा मिळत नाही आणि शिक्षणाच्या नादामध्ये वय निघून चाललेत म्हणून तरुणांचे पोराचे लग्न होत नाहीयेत असा प्रश्न मोठा गंभीर झाला आहे आणि यामुळं अनेक जण परेशान झालेले आहेत. मग आता हे जे परेशान झालेले तरुण आहेत, पोरं आहेत, यांच्यासाठी ही बातमी नाहीये, तर ही बातमी आहे महिलांसाठी, तरुणींसाठी. कारण की ज्या तरुणींचे लग्न झालेले नाहीयेत त्यांना आता सरकार 25,000 रुपये देणार आहे. बघा आता तुम्हाला वाटेल की ही सगळी स्कीम पोरांसाठी होती तर ती महिलांसाठी कशी झाली आणि ही स्कीम नेमकी कोणी आणलेली आहे, काय आणलेली आहे ते तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल.
अगर आप भी अनमैरिड हैं, अगर आपकी भी अभी तक शादी नहीं हुई है और आप रहती हैं बिहार में, तो आपके लिए नीतीश कुमार ने अपना पिटारा खोल दिया है। जी हाँ, महिलाओं की हम बात कर रहे हैं। बिहार की उन महिलाएं जिन्होंने अभी तक शादी नहीं की है और अगर उन्होंने इस बार 12वीं पास की है तो उनको 25,000 रुपए बिहार सरकार के द्वारा दिया जा रहा है। देखिए, कन्या उत्थान योजना के तहत पहले भी नीतीश कुमार की सरकार ने महिलाओं को 12वीं पास करने पर, ग्रेजुएशन करने पर, 10वीं पास करने पर उनके अकाउंट में पैसे भेजे हैं। लेकिन इस बार ये चुनावी साल है और ऐसे में अब 25,000 रुपए 12वीं पास उन महिलाओं के अकाउंट में भेजे जाएंगे, उन लड़कियों के अकाउंट में भेजे जाएंगे जो अनमैरिड हैं। इसके लिए आपको अपने अनमैरिड होने का सर्टिफिकेट देना होगा, आपने 12वीं पास किया है, किस कॉलेज से पास किया है, उसकी सारी जानकारी देनी होगी। इसके लिए खास पोर्टल भी NIC के द्वारा बनाया गया है और उस पर 15 अगस्त के पहले आपको आवेदन करना होगा, एप्लीकेशन फॉर्म फिलअप करना होगा, तभी आपके अकाउंट में 25,000 रुपए आ पाएंगे।
बघितला हा व्हिडिओ, हा व्हिडिओ आहे बिहारमधला. बिहार त्या ठिकाणच्या महिलांसाठी, तरुणांसाठी ही स्कीम आणलेली आहे, ही योजना आणलेली आहे. आणि त्या योजनेनुसार ज्या पोरींनी 12वी पर्यंतचं शिक्षण घेतलेलं आहे, त्यांनी अजून लग्न केलेलं नाही, त्यांना सरकार 25,000 रुपये देणार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी 12वी पास झाल्याचं सर्टिफिकेट आणि अविवाहित असल्याचं सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. म्हणून त्या ठिकाणी त्या मुलींना 25,000 रुपयाची रक्कम द्यावा लागणार आहे, असं आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजतं. पण मात्र सरकार आता पोरींना 25,000 रुपये का देत आहे, लग्न करू नका का म्हणतंय, हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. कारण की बिहार राज्यामध्ये मुलींची लग्न ही लवकर लवकर केली जातात, त्यांना त्या ठिकाणी शिकू दिलं जात नाही, त्यांचं 18 वर्ष वय पूर्ण होऊ दिलं जात नाही आणि अल्पवयीन असतानाच बालविवाहाचं प्रमाण बिहार राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणून हे प्रमाण कुठंतरी कमी करण्यासाठी सरकारनं आणलेली ही योजना आहे आणि त्यामुळं मुलींना शिकलं पाहिजे, सवरलं पाहिजे, त्यांना आर्थिक पाठबळ मिळालं पाहिजे, म्हणून सरकारने मुलींसाठी त्या ठिकाणी ही योजना आणली आहे. आणि ज्या मुलींनी अजून लग्न केलं नाही त्या किंवा 12वी शिकलेले आहेत त्यांच्यासाठी 25,000 रुपयाची योजना आणलेली आहे. पण मात्र 12वी शिकल्यानंतर त्यांचं लग्नाचं वय पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी लग्न करता येणार आहे, चांगली नोकरी करून चांगलं पैसे कमवून लग्न करता येणार आहे, सुखाचा संसार करता येणार आहे, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी या संपूर्ण बातमी वाचल्यानंतर लक्षात येतं. पण मात्र एकीकडे पोरींना सरकार पैसे देत आहे, पण मात्र त्यांच्या हाताला काम नाही, नोकरी नाही, अशांना मात्र कामही देत नाही, नोकरी देत नाही. मग अशा पोरांनी, अशा तरुणांनी नेमकं काय करायचं हाच प्रश्न अनेकांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पडतो. पण मात्र आता ज्या पद्धतीने सरकारचा कारभार सुरू आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.